हसते.
शटर शटर उघडले उघडले ना तो बटनावरून खाली आला होता.
हा,
बटनावरून खाली आला.
पाटणावरून
होय.
काय नाही ना.
का?
भाई पाऊस शूटिंग काढ रे.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. साईगरमध्ये तर चालू होतं, भाईंनी फोन केला आलता भाई, आमचे फिटर आहे इथे, निमगावमध्ये फिटर आहे. तिथे काय अरे सर्व्हिस सापडलेला इथं पाठीमागं बोर्डामध्ये बघितला होता आमचा कामगारांनी. आपण काढू तुम्ही व्यवस्थित या त्यांच्या पाठीमागे कोणता बोर्ड? लाईटीच्या बोर्ड पाठीमागं कनेक्शन बंद करता का? तर एक मोड आहे.
आहे का?
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता तिथं लाईटीचा बोर्ड आहे. लाईट करंट बंद केलेला आहे का?
राजा आजा आजा आजा
लाईव्ह देख लाईव्ह. तर मित्रांनो बघू शकता तिथं लाईटीच्या बोर्डामध्ये कशा पद्धतीत
अभी लाईट देख. धामण आहे ती, काय विषय नाही.
बसले बसलेलं आहे.
अहो मागच्या वेळेस काय झालं, इकडं निघालंय पाहिलं.
हो माऊली, आता पण तुमच्या हातापाशी फ्यूज आहे, तेवढा लागून लाईट लागेल सगळे.
ते डायरेक्ट
बंद करायचे का? जाऊ दे, सगळ्या फ्युजा काढेल.
हा बंद केलेला आहे ना इथलं?
हा, लाईट बंद आहे.
हा तेच मग करंट चालू आहे का नाही त्याच्यामुळे परत नको. इथं मित्रांनो बघू शकतात लाईटच्या बोर्डच्या पाठीमागं साप येऊन बसलेला आहे पाठीमागं, तर त्याला आपण सुखरूप रीतीने काढू. बघू शकतात कशा प्रकारे इथं सगळं लाईट कनेक्शन वगैरे काढू आपण त्याला. ते सर्व्हिटेशन आहे इथं, पंप, त्यांचा पंप वगैरे. ते मामाने फोन केला होता आपल्याला. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा कारण की
काहीच नाही.
अरे भाई, तुझे देखा है पहिले.
खुर्ची देतो मामू, मामू खुर्ची खुर्ची
पावती कशी काय?
विषय नाही.
हो
काय नाही, काय नाही होत, काय नाही.
हा.
पकड.
हो हो, लागलं का रे भाऊ?
अच्छा लागला.
तुला लागलं का?
हा
आ गया वापस.
काय
बहुत बड़ा है, बहुत बड़ा है, बहुत बड़ा है.
पब्लिक पाहिली का? पब्लिक पाहिली का? सगळी पळून गेली सापाला पाहिल्यावर. मला म्हणताय का बिनविषय वर्गातला धामण जातीला साप आहे त्यांनी
मी काय बोल धामण आहे.
त्याला लागला तिथं पत्रा, तो पत्रा लागला,
अरे अरे, पाय खाली गेली, पाय खाली.
पत्र लागला, रक्त निघू राहिलं काय?
पत्रा लागला की आज वरून हे होतं ना.
म्हणजे आता हिचा भाग होता, पत्रा होता, कापला पत्रा.
काय नाही, आम्हीच नाही.
पुढे टँकी शिरली तर काय पिशी घेते?
खाली थैली तो भाई, काली उधर से.
मित्रांनो, भक्ष्याच्या शोधामध्ये
काली वाला थैली, काले वाला
हा, आता मोबाईल मध्ये काढणार मग.
है क्या?
काय नाही
नाही व्हिडिओ शूटिंग काढ ना.
फडका देऊ का रे तुला?
तर मित्रांनो, हा साप इथं शेट दुकानामध्ये सर्व्हिस स्टेशन मध्ये उंदराच्या, कारण की इथं पाठीमाग गेल्या टायमाला आपण सांगितलं होतं, लय उंदरं होते. तो भाऊ डायरेक्ट एक उंदीर नाही राहिलं, पण साफसफाई करायला लावली, कारण की आतमध्ये इतका निचर आला होता, त्या उंदराच्या याच्यामुळे साप इथं येत होता.
गेले आता उंदरा नाही राहील.
तर पाठीमागे सगळं पडीत राहणे, उंदराच्या शोधामध्ये तो इथं येऊन बसायचा. त्याला ऐक
चलो.
पकडलेलं आहे.
ते गाडी होत.
तर काही वेळामध्ये आपण त्याला पर्यावरणाच्या विषयामध्ये सोडून देऊ. जर का आपल्या परिसरामध्ये साप आढळला तर मित्राला तुम्हाला कळवत जा. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि पर्यावरण राखा. आणि विनाकारण कोणी पण साप पकडायचा प्रयत्न करू नका, नाही तर जीवावर तुमच्या बेतू शकतो. कारण की प्रत्येक तुम्हाला काही सापाची माहिती राहणार नाही, तर विनाकारण तुम्ही साप पकडायला लागता तर सर्पदोष होणारच.
आज धावतो का नाही हो?
मग
धावतो का?
हा निमिष नाही आता तो भाई सर्व्हिस स्टेशन वाले भाई तर पळूनच गेलेच डायरेक्ट. एक हा हसते.
पळून नाही, शटर शटर उघडले उघडले ना तो बटनावरून खाली आला होता.
हा
बटनावरून खाली आला.
पाटणावरून गेल्या टायमाला तर रोड क्रॉस करूनच गेले ते.